नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग या लागी मागिली कुटी, भ्याला वेदू गीतेचा पोटी, रिगाला आता गोमटी, कीर्ती पातला. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा, ओवी क्रमांक एक हजार चारशे पासष्ट. जो कोणी अद्वैत भावानं मला शरण येईल त्याला मी सर्व पातकांपासून मुक्त करीन, अशा आशयाचा एक श्लोक गीतेच्या अठराव्या अध्यायात आला आहे. भगवंतांनी हे जे अभयदान दिलं आहे त्यावर निरूपण करताना ज्ञानेश्वरांनी प्रस्तुत ओवी लिहिली आहे. आपल्या अज्ञानी बांधवांचाही उद्धार झाला पाहिजे अशी ज्ञानदेवांच्या मनाची तळमळ आहे. त्या तळमळीपोटी ते खोलात शिरले आहेत. एका व्यापक भूमिकेवरून या श्लोकाचा भावार्थ त्यांनी सांगितला आहे. संस्कृतमध्ये लिहिलेले वेद हे मुळातच थोड्या भाग्यवान लोकांसाठी उपलब्ध झाले. संसारात गुंतलेल्या स्त्रिया आणि तळागाळातले आपले बांधव यांना वेदांमधलं आपलं ज्ञान उपलब्ध नव्हतं. त्यांच्या दृष्टीनं वेद कृपण किंवा संकुचित ठरले. अलौकिका नोहावे लोकांप्रती याचं भान ज्ञानेश्वरांना होतं. म्हणूनच संस्कृतमधील गीताग्रंथाचा भावार्थ त्यांनी माय मराठीत मांडला. मूळचे वेद कृपण असोत वा नसोत, पण गीता ग्रंथ सर्वांच्याच बाबतीत अतिशय उदार आहे. तोच मूर्तिमंत वेद आहे असं ज्ञानेश्वरांनी आवर्जून सांगितलं आहे. आपला संकुचितपणा संपावा आणि वाटेल त्याला आपलं सेवन करता यावं या जाणीवेनं वेदच गीतेच्या रूपानं प्रकट झाला आहे. संसाराच्या प्रांगणात वेदानं गीतेचं रूप घेऊन मोक्ष सुखाचं अन्नछत्र घातलं आहे असं ज्ञानेश्वरांनी सांगितलं आहे. आकाशाचा दृष्टांत देऊन आपला हा विचार ज्ञानेश्वरांनी स्पष्ट केला आहे. अंतरिक्षात विहार करण्यासाठी किंवा सूर्यप्रकाशाला वावरण्यासाठी आकाश मोकळं असतं, ते सर्वांचंच स्वागत करतं. तीच गोष्ट गीतेची देखील आहे. हा उत्तम आहे किंवा तो अधम आहे अशी आवड निवड गीता करीत नाही. मोक्षाचं दान करून साऱ्या जगाला ती सारखीच शांत करते. वासराच्या प्रेमामुळं लाभणारं गाईचं दूध जसं घरातल्या सर्वांच्या उपयोगाला येतं, त्याप्रमाणे अर्जुनाच्या निमित्तानं हे गीतामृत सर्व जगाला प्राप्त झालं आहे. गीतेची थोरवी नेमकेपणानं सांगणारे ज्ञानेश्वर हे स्वतःच किती उदार मनस्क आहेत याचा प्रत्यय आणून देणारं त्यांचं भाष्य केवळ अपूर्व आहे.